आणि मावशी म्हणते सोमवार आहे, तर सोमवार आता म्हणून मारला नाही का? <laughs> असं आहे का काय? साप आलेला आहे, बघू शकता, नाग आहे. नाग. कसं काय दिसलाय पण साप तुम्हाला? हा खरा सर्पमित्र आहे बरं का. आता ह्यालाच पकडायला लावणार आम्ही, ह्याच्याकडे टोंग देतो, आता आमचा चिमटा देतो, हा हाच पकडल साप. तर आम्ही यायच्या अगोदर हा सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो मित्रांनो. सकाळपासून आंघोळ केली नाही म्हणतोय, पाणी तर फुल आहे एकदम. तर माझं आज गणेश आहे, त्याचबरोबर अनिकेत आहे. टोंग घेऊन आलेलो आहे आपण आज, आपल्यासोबत असतीच पण तरी पण घेऊन आलेलो आहे. पण तो फणा काढला होता का तो ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस? हा का, ठीक आहे. हा कसल्या कलरचा साप आहे? साप ब्राऊन का? किती मोठा आहे साधारण? छोटाच आहे. मग कवडा आहे काय?
नाही, नागच आहे.
नाग आहे. तर दादा म्हणतोय की नागच आहे म्हणून. आता बघूया टाकीमध्ये कोणता साप आहे, नाग आहे का दुसरा कोणता आहे. जोपर्यंत आम्ही पाहत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की नेमकं कोणता साप आहे. आता टाकीमध्ये बघूया आणि की त्या सापाला आज पकडणार आहे. अहो तो बसलाय निवांत फाना काढून आतमध्ये, तो येणार नाही.
नाही या लागले ते.
हा नाही जाते ना?
हात नाही जाणार म्हणलं ना. हा हा.
अहो तो काय झाला माहिती का, एकच ठिकाणी ना फणा काढून बसलाय. आतमध्ये येतो जरा, इथं साप बसलाय मित्रांनो, लांब आहे थोडासा, इकडं ओढूया त्याला आपण. साप आलेला आहे, बघू शकता, नाग आहे. नाग
तू ये.
थोड साप तर बघायचा सगळ्याला, आणि सगळे सापाच्या आधीच फरार. हाय का नाग? कोणता वार आहे आज? हा, म्हणून पाय पडताय का? पडले का सकाळ सकाळ? हा का? तर नाग आहे, बघू शकता तुम्ही. छोटंसं बच्चा आहे. काय होतं, जसं अँकर खाली तो बसलाय तसा तो काय होतो मित्रांनो, खालून ते आतमध्ये जात जात असतो, थंडावा असतो, इथं बेडूक बसलेले असतात. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे साप आहेत ते अशा प्रकारे काय करतात, खाली येतात, त्यांना खातात आणि त्याच्यानंतर आतमध्ये घुसतात. तर नाग आहे. आणि मावशी म्हणते सोमवार आहे, तर सोमवार आता म्हणून मारला नाही का?
असं आहे का काय नाही ना? तर सुंदर असा नाग आहे, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने. आणि यांचं सगळ्यांचं मनापासून आभार, तुमचं मनापासून आभार सगळ्यांचं, तुम्ही साप मारला नाही. दादा तू आता निवांत आंघोळ कर, पण सापाला पकडायला जाऊ नको परत, विषारी असतो, चावला बिवला तर काय करायचं?
ते चालले ते काढायला, बडबड केली तेव्हा त्यांनी झाकण लावून घेतलं.
हा असं नाही करायचं. मग तुम्हाला माहिती नसतं, आम्ही तुमच्या जीवासाठी म्हणत असतो की तुम्ही पकडायला जात नका जाऊ.
नाही ना,
चावलं काय करायचं, त्यांना काय कळते, मुकचित्रा भेटे.
ते असेल आहे ना, ते काय दुसरं काही.
हा मग विषारी आहे ना. आता तुम्हाला जात माहिती असेल, पकडलं ते वेगळी गोष्ट आहे, पण माहीतच नाही तुम्ही पकडायला गेला चावलं काय करायचं.
हे काय सर यांना बडबड केली तेव्हा झाकण लावून घेतलं त्यांनी.
हा मग आम्ही आलो तर पकडत होती सगळी पोरं, चावलं असलं काय करायचं? आंघोळ कायमची राहिली असती, शेवटचीच आंघोळ घालायला लागली असती. तर असं थोडीशी मस्ती केली. तर जो नाग येतो काय करा, आणि आता व्यस्त असं त्याला काय करा मित्रांनो, पकडन आणि पॅक करून टाका. त्याला सपोर्ट भेटलाय, फणा काढतोय, पब्लिकला बघितलंय, त्याच्यामुळे तो काय करतोय, पब्लिकला बघितल्यानंतर साप काय करतात, असा फणा काढतात आणि आपल्याला घाबरण्याचा प्रयत्न करतात. पण ते स्वतः घाबरले असतात, त्याच्यामध्ये काय करतात, फणा काढून आपल्याला घाबरण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता आपण काय करूया, याला पॅक करून घेऊया मित्रांनो. आता नाही जाणार ना, आम्ही धरलं ना त्याला. तर इकडं पिशवी सेट केलेली आहे आणि काय करणार इकडं त्याला पॅक करून टाकन. आता व्यवस्थित असा तर पाय ठेवलेत आणि व्यवस्थित असं त्याला पॅक केलं आहे मित्रांनो. तर घराच्या आसपास साप निघाला तर जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा. कुणी या दादासारखा साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, आता तो आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. याचं मनापासून आभार, पण अशी डेअरिंग करू नका. हा दादा असं करू नको पुन्हा, आम्हाला थोडंसं रागवायला लागतं, कारण काय करतात लोक असे करतात आणि त्यांना मग साप चावतो. राग नको मानू, हा आहे का नाही? कसं आमचं तुम्हाला चांगलं सांगायचं काम आहे, तुम्ही आम्हाला बोलवता मग तुम्हीच साप पकडता, मग पुन्हा आम्हाला रिटर्न जायला लागतं. मग तेवढं साप पळून गेलो काय करायचं आपण, बरोबर ना? आता यूट्यूबला बघतो हा तुला.